Mahamumbai Times.
Bharatiya Janata पार्टीच्या म्हसवड नगरपालिका प्रचार कार्यालय उद्घाटनाप्रसंगी सौ सोनिया जयकुमार गोरे म्हणाल्या की म्हसवडमध्ये जनता म्हणते नगराध्यक्ष पदाचा उमेदवार खूप चांगला दिला, त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटतंय. म्हसवडकरांनी नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. जयाभाऊंनी म्हसवडला विकासाची मानगंगा दारोदारी पोहोचवली आणि इथून पुढे देखील म्हसवडचा विकास मोठ्या प्रमाणात होईल. राज्यात म्हसवड हेच विकासाचं मॉडेल असेल, कारण जयाभाऊंच्या कार्याची पद्धत संपूर्ण राज्याला माहिती आहे. त्यामुळे सर्वांनी भूलथापांना बळी न पडता विकासाच्या मार्गावर या आणि सर्व हेवेदावे बाजूला ठेवून भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं.
कारण बरेच दिवस झालं आपण वेगवेगळ्या ठिकाणी मिटिंगा घेतोय, मुलाखती घेत होतो. बऱ्याच ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरून फिरून जिथं जागा उपलब्ध असेल तिथं आपण लोकांना बोलवून चर्चा केली, सगळ्यांची मतं जाणून घेतली आणि काही पक्षाचे सर्वे आले आणि त्या सर्वेमधून आम्ही आधी मुलाखती घेत असताना खूप खरं तर प्रत्येक उमेदवाराला आम्ही भरपूर प्रश्न विचारले पहिल्यांदा आणि त्यातून निवडून ज्यांची कपॅसिटी आहे असा आम्ही सगळ्या मेन भाऊंच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी छाननी केली आणि त्यातून आपण या म्हसवड शहराचे उमेदवार ठरवले. खरं तर पहिल्यापासूनच असा विचार होता की तरुण लोकांना संधी द्यायची. भाऊंचा हा विचार लक्षात घेऊन आम्ही तशा पद्धतीनं मुलाखती घेतल्या आणि मग परत त्यांची नावं पक्षाला पाठवली काही आणि ती नावं देताना सुद्धा त्याच्या आधी कुठला उमेदवार घेऊ म्हणून पण सर्वे केले की ज्या माणसाचं जनमानसांच्यात मत चांगलं आहे किंवा एखादा सामाजिक कार्यकर्ता आहे, काम करणारा माणूस आहे किंवा लोकांना तो भावतो किंवा तो आपला काम करू शकतो याची ज्यांना गॅरंटी वाटते अशी लोक पक्षाने काही काढली होती. आणि त्यातून मी किंवा संजय भाईंनी किंवा अरुण आबांनी किंवा हांगे वकील असतील, नितीन जोशी असतील, सगळ्यांनी मिळून बरेच प्रश्न विचारून तुम्ही गावासाठी काय करणार आहे अशा पद्धतीनं त्यांच्याकडून भरपूर माहिती काढून आपण उमेदवार सगळे निवडलेत.
ते उमेदवार निवडत असताना काहींची मनं दुखावली, काहींना अशी खात्री होती की मीच म्हसवडचा नगरसेवक होऊ शकतो, पण याच्यामध्ये सुद्धा संपूर्ण आतापर्यंतच्या 20 वर्षामधल्या कारकिर्दीचा आढावा पण त्यात घेतला गेला. असं नाही कुणावर अन्याय करण्यासारखं आपल्याला कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतला नाही. आणि हे जे उमेदवार निवडले ते निवडत असताना बऱ्याच जणांना निवडल्यानंतर ज्यावेळेला सगळ्या म्हसवड शहरातून जो एक आवाज आला, त्या प्रत्येक वेळेला हाच असा आवाज आला की वहिनी तुम्ही उमेदवार भाऊंनी खूप सुंदर निवडले. खूप समाधानाची गोष्ट झाली ती. इतकं आता इथंच पहिली आपण निवडणूक जिंकली. बघा, अजिबात नाराजीचा सूर नाही, कुठंही कुणाचं असं खंत नाही, काहीच नाही. प्रत्येक जण म्हणत होता की उमेदवार छान निवडले. आता इथून सुरुवात झाली. परत आपण ज्या वेळेला गावागावामध्ये संपूर्ण फिरत गेलो, आपल्या भाऊंच्या कामाचा सगळा आढावा आपण देत गेलो, त्यावेळेला त्यांच्यातनं परत आपल्याला 9 वर्ष वाया गेल्याची खंत लोकांच्यातनं येत होती. त्यामुळं हे 9 वर्षाची नाराजी लोकांच्यातली, जनतेतली नाराजी आपल्याला खूप काही देऊन जाणार आहे. लक्षात ठेवा की भाऊ काय करू शकतात. 5 वर्ष पहिली अशीच वाया गेली. 5 वर्षानंतर ज्या वेळेला प्रशासक आपल्या म्हसवडमध्ये आला, त्या 5 प्रशासकां ज्यावेळेला आल्यानंतर जे भाऊंनी काम सुरू केलं ते खूप जलद गतीनं होत गेलं आणि त्याचा आज हा परत आपल्याला आलेला जनतेचा निर्णय आपल्याला खूप चांगला मार्ग दाखवू शकतो आणि त्या मार्गातनं आपण आज सगळेजण प्रचार करतोय. तुम्हाला माझी एक विनंती आहे, सगळे म्हसवडकर आता निर्णय घेतलाय की हे गेलेले दिवस परत आपले येणार नाहीये, पण आता भाऊ सगळं करू शकतील, आता काही प्रॉब्लेम नाही, आता आपण निवडणूक जिंकलोच आहोत. अशा ज्या भ्रमामध्ये तुम्ही आहात त्या भ्रमातनं पहिल्यांदा सगळे उमेदवारांनी किंवा ह्या सगळ्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी असो किंवा म्हसवडच्या सगळ्या लोकांनी ह्या भ्रमातनं पहिला बाहेर या. गाफील राहून कुठलाही निवडणुकीचा प्रचार करू नका, कारण तो असा प्रचार जर झाला किंवा गाफील राहिलो तर वेगळा काहीतरी निर्णय येऊ शकतो आणि तो येऊ नये म्हणून आपण जे सोसले, आपण जे भोगले, त्या सगळ्या भोगातनं आपण बाहेर पडायचं असेल तर भाऊंशिवाय पर्याय नाही. हे काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळं कोणत्या पद्धतीनं आपण ही निवडणूक मोठ्या संख्येनं निवडून आणायची आहे किंवा उमेदवार निवडून आणायचे आहेत आणि त्या पदावर बसवायचे आहेत याचाच 24 तास विचार केला पाहिजे. आपल्याला इनमिन 5 दिवस शिल्लक आहेत. या 5 दिवसामध्ये दिवसाचा रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपल्याला संपूर्ण फिरून लोकांच्यात ही मानसिकता बिंबवली पाहिजे की mhaswad एक वेगळं व्हिजन घेऊन भाऊ त्यात उतरलेले आहेत आणि त्या स्वप्न जे घेऊन भाऊ उतरलेले आहेत त्याच्यात की एक सुंदर शहर, सुंदर गाव आणि सुंदर असा आपला मान तालुका करण्यासाठी भाऊ जे झटतायत त्या प्रत्येक गोष्टीला आपण पुरेपूर उतरलं पाहिजे. अशा पद्धतीनं काम करण्याची गरज आहे. खरं तर ह्या शेवटच्या टप्प्यावर काही जणांना सवय आहे आपले प्रॉब्लेम सांगायची, अडवून धरायची, मग आमच्या वस्तीवर हेच नाही, मग तेच करणार का, असंच नाही. बऱ्याच मी आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी फिरले आणि मला प्रत्येक उमेदवार सांगतोय, वहिनी आमच्यातले काही 4 लोक भेटायला येणार आहेत का हो? गेल्या या 10, 15, 20 वर्षात कशी काय आपल्याला गरज नाही भासली आणि का भासली नाही हा महत्वाचा मुद्दा आहे. भाऊंना तर भाऊंच्या आपल्या घरामध्ये असेल, भाऊंच्या कामात असेल, कुठलाही माणूस कोणत्याही क्षणी येऊन कुठल्याही वस्तीचं कोणतंही काम घेऊन आला तरी त्या त्या क्षणी पूर्ण करणारा माणूस तुम्हाला फक्त निवडणुकीतच दिसतो का, हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे. तुम्ही प्रचाराला जाताना तुम्हाला हे नेहमी समोर येणारे प्रश्न आहेत, त्याचं उत्तर कसं द्यायचं आहे, त्याला सामोरं कसं जायचं आहे, त्याच्यासाठी परत आता चला झाली ती चूक झाली आहे, इथून पुढं कशा पद्धतीनं आपल्याला कामाचा आलेख आखायचा आहे त्याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येक उमेदवारानं आश्वासन द्यायचं आहे, समोरच्या आपल्या प्रभागामध्ये आश्वासन द्यायचं आहे की मी तुमच्यासाठी काय करू शकतो आणि काय करणार आहे याचं आश्वासन देऊन त्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी तुम्ही कसं वचनबद्ध आहे याच्यासाठी तुम्ही काम करायचं आहे आणि तेच वचन घेऊन तुम्हाला जनतेमध्ये जायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. आता खरं तर भाजपमध्ये बऱ्याच गोष्टी, बऱ्याच तालुक्यातल्या, दोन्ही तालुक्यातल्या लोकांचं इन्कमिंग झालेलं आहे, तुमच्या नजरेसमोर आहे, मीडिया तुमच्या जवळ आहे. भरपूर या मीडियाचा तुम्हाला भरपूर उपयोग होतो, लोकांपर्यंत पोहोचण्याचा किंवा जनतेचा आवाज आपल्यापर्यंत येण्याचा सुद्धा मीडियाचा आपल्याला भरपूर साऱ्या प्रमाणात उपयोग होतो. तर बऱ्याच बाहेरच्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत मांडणार, भाऊ काय काम करू शकता, तुम्ही पटवून लोकांना दिलं पाहिजे. आता मी बाकीचा, मी विरोधकावर बोलण्याची माझ्याकडं, मी कधीच तो प्रयत्न आजपर्यंत केला नाही, त्यामुळं आत्ताही बोलणार नाही. कारण आतापर्यंत हे बोलण्याचं ताकद फक्त भाऊंच्यात आहे, ती ताकद माझ्यात नाही आणि मी ती सांभाळली पण नाही आहे. पण विरोधकावर मात करण्याची हिंमत तुमच्यात आहे, ती तुम्ही केली पाहिजे. हे माझं आव्हान आहे तुम्हाला. परत एकदा आज हे खूप सुंदर ऑफिस ओपन केलंय, या ऑफिसचा पण चांगल्या पद्धतीनं वापर करा. या ऑफिसचा विनाकारण इथं कोणी झोपण्यासाठी किंवा आराम करण्यासाठी करू नका. फक्त काम आणि काम व्हावं आणि चांगल्या पद्धतीनं व्हावं. प्रत्येक कामाचा आढावा घेण्यासाठी इथं मीटिंगला माध्यमातनं आम्ही कोण हा आणि हे ऑफिस खरं तर उघडण्यासाठी किंवा सगळ्या गोष्टी करण्यासाठी प्रशांतनं खूप मदत केली आहे.
आणि आमच्या
तो ॲक्च्युली तालुका अध्यक्ष आहे आणि त्याच्यामुळे त्याची धडपड खूप मोठी आहे. ह्याच्यावर पूर्ण प्रशांत ताबा ठेवेलच ठेवेल, पण तरी काही जर समजा चुकीचं झालं तर प्रशांत तुझ्यावर येईल, चांगलं <laughs> चांगलं झालं तर कौतुक तुझंच होईल. लक्षात ठेवा, कुठल्याही चांगल्या कामाचा हिशोब हा चांगल्या कौतुकानंच होईल. नगरसेवकांनी पण सगळ्या लक्षात ठेवायचं आहे. आणि माझं खरं तर नगरसेवकांना असं आव्हान आहे की ज्यावेळी तुम्ही निवडून यालच, निवडून आल्यानंतर मी तुमची एक मीटिंग घेते आणि काम कसं करायचं याचं एक खूप मोठं तुम्हाला लेक्चर देईन त्यावेळेला, आणि ते आपल्याला तशी पूर्तता करायची आहे. आणि सुंदर म्हसवड बनवण्यासाठी, स्वप्नातलं म्हसवड बनवण्यासाठी जे भाऊ प्रयत्न करतायत त्याला सगळ्यांनी साथ द्यायची आहे. एवढं सांगून मी थांबते. जय हिंद, जय
Mahamumbai Times.